गद्दारी करून तुझं माती गद्दार
मला
पाखरा
आजाद केलं तुला,
पाखरा आजाद केलं तुला.
प्रेम वर लग तुझ, आता मन भरलं ग तुझं, प्रेम वर वर लग तुझ, आता मन गद्दार करून तुझ मला, गद्दार करून तुझ माती गद्दार
आता मन भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. माती गद्दार मला, गद्दार मला.
पाखरा
ए
आजाद केलं पाखरा आजाद केलं तुला.
तुला आजाद केलं तुला.
हे शिकेल का त्या पोरीला का ग?
जाऊ द्या भाऊ, जाऊ द्या, जाऊ दे.
हा
माझ्या दोन नंबरच्या पोरीला बोलू का?
बोलो तिला, बोलो
चल ग बाई, दोन नंबर.
आवरीला माग होती का
ये रे डम्मन ढोल.
आई?
अहो भाऊ, ही लहान होती ना तेव्हा हिची दुधाची बाटली
यास काय करती? हा बर,
तेव्हापासून ही अंगठाच तोंडात घालून येईल.
तिला म्हणा बाई लहान नाही राहिली, म्हणा शहाणी झाली तू
पोरी तू लहान नाही राहिली, मोठी झाली.
गोडमी. मग
अंगठा नाही चोखू, हे डोपर चोखा. हे गाणं म्हण.
म्हण नाही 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 खायचं सकाळी मग.
पायावर तर नाही गाडी भाऊ इथं.
हा
हा घरून निघताना भाकरी सांगितलं हिनं.
हल उड्या मारू किती आता नाचू किती माझ्या मनासारखं झालं. उड्या मारू किती आता नाचू किती माझ्या मनासारखं.
सारखं झालं.
तू आजाद केलेलं पाखरू माझ्या
पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे, पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे, तू आजाद केलेलं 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 पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय रे.
तू आजाद केलेलं पाखरू माझ्या
या म्हाताऱ्याला मी एकदाच आजाद केलंय ग.
हे बघ, थट्टा मस्करी गंधाली.
हा भाऊ.
एखादी देवाची गवळण म्हणाली ताबडतोब आपला रस्ता मोकळा करून द्या.
अग बाया गवळण तवा सांगायचं ना भाऊ.
गवळण कोणला येते मुलगी आहेच का तुला?
मग माझ्या तीन नंबरच्या पोरीला मग माझ्या गाडीला आवडी दे.
बोलो तिला, बोलो.
बोलू का?
हा
ए जमुना, ए पोरी जमुना.
हा हा I I I I I यास काय करती?
भाऊ हिचे दोन्ही शॉकअप जाईल. मग काय करते का? हे कोणतं लाज नाही बाई.
म्हणजे ही जमुना आणि ही ही मागची
ही यमुना, ही नर्मदा. हिला नाही गगन पादा म्हणून ही माझी नर्मदा.
तिन्ही मुलं तुझ्याच का?
मग तुम्हाला काही फॉल्ट वाटतो का?
नाही काय चेहरे रे अलग अलग वाटते का?
चेहरे बरोबर आहे भाऊ तुमचं.
हा. काय झालं?
ही एक नंबरची मुलगी ना, ही आईवर आहे म्हणजे माझ्या.
हा. म्हणजे ती आई बाई दोन नंबरची,
दोन नंबरची तिच्या बापावर आहे भाऊ.
हा बरं.
त्यावेळेला बी म्हातारा हसलंच लगे. ए पोरी, ते तुझे पप्पा. ते माझे पप्पा.
हा.
हा. का गं आई, ते कितव्या नंबरचे आहेत? बाई ते माझ्या ध्यानात नाहीये.
ऐ, ऐ, ऐ. रोजच नवरा बदली ती.
मग तुम्ही कार्यक्रम बदलता, मी नवरा बदलतो. वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नाव येणार भाऊ मग.
हा, ती आई बरी, ती बापावर आहे आणि ही हा
हा. ही ही शेजाऱ्यावर, शेजारी मामा राहतो, मामावर मी मी म्हणत होते तुम्ही पटकन आणता ना.
मग असं बोल ना. जमुना, यमुना, नर्मदा आणि तुका
मी मोठा धबधबा.
म्हणते गवळण.
गवळण आताच म्हणू
आय गवळण नाही ना, घरी गेल्यावर म्हणा.
आणि मी आता उतरता अभंग म्हणतो.
गवळण
म्हणून त्या गवळणीने विचार केला आणि यशोदाच्या वाड्यावर ते गेल्या आणि त्या यशोदा मातेला सांगू लागल्या की यशोदा, असा कसा ग तुझा हा नंदलाल फार आमच्या खोड्या करतो, फार आमची मस्करी करतो, आम्हाला फार त्रास देतो, पण या देवाशिवाय आम्हाला सुद्धा राहवत नाही.
बर. ओहो, सांगू लागल्या. हा. ओहो, हा देतो. हा. नाही.
म्हणून त्या गवळणी काय म्हणतात,
काय बरं?
असा कसा देवाचा देव ठकडा देव,
देव एका पायाने लंगडा,
असा कसा देवाचा देव ठकडा देव एका पायाने लंगडा,
ओ असं कसा देवाचा देव टकडा देव
देव एका पायाने लंगडा.
अगं असं कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा.
ओ गवळ्या घरी जातो दही दूध
गवळ्या घरी जातो दही दूध खातो,
ओ गवळ्या घरी जातो दही दूध
देव गवळ्या घरी जातो दही दूध खातो, रबडा
करी दया दुधाचा करी दया दुधाचा ए असा कसा देवाचा देव ठकडा,
रबडा एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव ठकडा देव एका पायाने लंगडा,
असा कसा देवाचा देव टकडा देव एका
एका पायाने लंगडा.
बाई असं कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा.
ओ वाळवंटी जातो
कीर्तन करीतो, वाळवंटी जातो कीर्तन करीतो,
वाळवंटी जातो कीर्तन करीतो,
वाळवंटी जातो कीर्तन करीतो.
लावी साधू संतासी लावी साधू संतासी ओ असा कसा देवाचा देव ठकडा देव
झगडा, झगडा. एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव ठकडा देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा.
एका जनार्दनी भिक्षा माई,
ओ एक जनार्दनी भिक्षा वाडा
एक जनार्दनी भिक्षा माई,
एक जनार्दनी भिक्षा वाडा माई.
देव एकनाथाचा बछडा, एकनाथाचा बछडा. असा कसा देवाचा देव ठकडा
देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव ठकडा देव एका पायाने लंगडा.
ओ असा कसा देवाचा देव टकडा देव
एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा.
असा कसा देवाचा देव टकडा देव एका पायाने लंगडा. देव एका पायाने लंगडा. देव एका पायाने लंगडा. असा कसा देवाचा देव ठकडा देव
एका पायाने लंगडा.
वा वा.